नाव सांग.
महाराष्ट्र राज्याचे लाडके आवाज इकडं पुढे या थोडंसं.
स्टार्ट.
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरी या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व झाडे वाटप आणि प्राथमिक शाळेत खाऊ वाटप याचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याला चांगल्या प्रकारे मोठा प्रतिसाद मिळाला.
आतापर्यंत किती लोकांनी केले?
आतापर्यंत जवळजवळ वीस ते पंचवीस लोकांनी रक्तदान केलं आहे आणि बाकीचे नेत्र तपासणी ते पण झाले.
अच्छा. वृक्ष लागवड आणि नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर असं तुम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही ठेवलं.
रक्तदान शिबिर.
ओके.
नमस्ते, मी विजय खोमणे. दादांना प्रथम दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे आज रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, वृक्षारोपण, मुलांना शाळेतल्या मुलांना खाऊ वाटप असे विविध उपक्रम आम्ही सादर केले आहेत. तर इथं भरपूर अ, प्रसाद भेटत आहे. अहो काय मी बोलून गावात म्हणजे हंगामा.
प्रवीणताई पानसरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सेवादल पुणे जिल्हा अध्यक्ष. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रेल्वे स्टेशन परिसरात रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी आणि वृक्षारोपण लागवड आणि वाटप असं विविध कार्यक्रम आणि मुलांना शाळेतल्या खाऊ वाटप असा कार्यक्रम आयोजित केला असून रेल्वे संघटना, प्रवासी संघटना विजय खोमणे आणि प्रवीणताई पानसरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज इथं पार पडला आहे. आपण अनेक लोकांना रक्त दान करा, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपण त्याच्यामुळे कोणाचा जीव वाचू शकतो, आपल्या रक्ताचा वेळोवेळी उप, उप, उपयोग होऊ शकतो. म्हणून आपण सगळ्यांना आवाहन करतो की रक्तदान हे आपण केलंच पाहिजे. आणि इथं नेत्रदान बुधराणी हॉस्पिटलकडनं केलं गेलं आणि महिलांचे नेत्र तपासणी केले गेले आणि इथं त्यांच्याकडून मोफत उपचारही के केले जातील. धन्यवाद.